santosh deshmukh यांच्या हत्येतील आरोपी walmik karad आणि त्याच्या साथीदारांना कारागृहात मारहाण करण्यात आल्याची माहिती माध्यमांमध्ये आली होती. बापू आंधळे हत्या प्रकरणातील आरोपी mahadev gite आणि त्याच्या गँगच्या लोकांनी ही मारहाण केल्याचं म्हटलं जात होतं. बापू आंधळे या व्यक्तीची हत्या केल्याचा आरोप mahadev गीतेवर आहे. या प्रकरणी तो बीडच्या कारागृहात आहे. कराड आणि गीते यांचं जुनं वैर आहे, त्यामुळे या सगळ्यातनं ही मारहाण झाल्याचं म्हटलं जात होतं. बीड कारागृह प्रशासनाने या गोष्टीचा इन्कार केलाय. प्रेस नोट काढत त्यांनी याबाबतचा खुलासा देखील केला. कारागृह प्रशासनाने खुलासा केला असला तरी mahadev gite आणि इतर चौघांना कारागृह प्रशासनाकडनं छत्रपती संभाजीनगरच्या हर्सुल कारागृहात हलवण्यात आलंय. त्यानंतर आता याच टोळीतील अक्षय आठवले आणि त्याच्या इतर दोन साथीदारांना नाशिकच्या कारागृहामध्ये पाठवण्यात आलंय.
इथं आता गाड्या धडकायलेत, काय करायलेत, उद्या इथं काय जर गेलं तर काय करायचं आम्ही माझ्या लेकराला?
बर का शंट्या, काळजी घे म्हणलं.
हा, काळजी घे दादा. कुठं
ये इकडं. हो.
आताच गाडी धडकली होती त्या माणसाने एका.
फोन लाव. हो.
नाशिकला कवा येऊ दादा तुला भेटीला.
जाऊ दे सगळे हे. हो.
जर या टोळीमध्ये वाद झाला नाही तर या टोळ्यांना वेगळ्या कारागृहामध्ये का हलवण्यात आलं असा प्रश्न आता उपस्थित केला जातोय.